एकदम कुरकुरीत आवाज या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. शाबू वड्या आहेत ह्या आणि एकदम खुसखुशीत अशा ह्या शाबू वड्या झालेल्या आहेत. फक्त एक वाटी साबुदाणा आपण या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्यापासून या वड्या केलेल्या आहेत. उपवासासाठी खिचडी खातो आपण, शाबूची खिचडी खातो, पण त्यानं काय होतं, आपलं पित्त उचल खातं, त्यामुळे सतत खिचडी खाऊ वाटत नाही. त्यासाठी इथं युनिकच, अगदी पहिल्यांदाच म्हटलं तरी चालेल की ही रेसिपी आपण यूट्यूबवरती पाहत आहात. एक वाटी साबुदाणा हा स्वच्छ घेतलेला आहे आणि तो स्वच्छ भाजून घ्यायचा आहे आपल्याला. अगदी 7 ते 8 मिनिटभर आपण हा साबुदाणा व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. साबुदाणा भाजून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये तो काढून घेऊयात. अशा पद्धतीनं जास्त लालसर होईपर्यंत नाही, पण थोडंसं जरा त्याचा कलर बदलेपर्यंत आपल्याला हा साबुदाणा भाजून घ्यायचा आहे. आता हा साबुदाणा आपण थंड करून घ्यायचा आहे. थंड झाल्यानंतर मग तो थंड होतोय तोपर्यंत आपण शिजवलेले बटाटे या ठिकाणी मी 3 घेतलेले आहेत. तर ते बटाटे आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीने खिसून घ्यायचे आहेत. 3 बटाटे या ठिकाणी मी छोट्या छोट्या आकाराचे 3 बटाटे घेतलेले आहेत आणि हे शिजवून घेतलेले आहेत. आणि याच्या अशा पद्धतीने आपल्याला हा बटाटा कुस्करून किंवा खिसून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं हा संपूर्ण बटाटा आपला खिसून झालेला आहे. आता साबुदाणा पण आपला बारीक म्हणजे थंड झालेला आहे, तर आपण हा बारीक करून घेऊयात मिक्सरमध्ये. याची एकदम पीठ करायचं नाही, थोडीशी अशी भरट ठेवायची या साबुदाण्याची. अशा पद्धतीचं पीठ ठेवायचं, एकदम बारीक पीठ करायचं नाही, थोडीशी मोठं असेल असं पीठ भरट ठेवायची थोडीशी. त्यामध्ये हिरवी मिरची वाटून घातलेली आहे. या ठिकाणी तुम्ही जर जिरे आणि कोथिंबीर जर घालत असाल, उपवासाला जर खात असाल तर जिरे आणि कोथिंबीरही घालू शकता. चवीनुसार मीठ टाकून हे याचा <clears throat> छान असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. छान असा याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला लागलंच तर पाणी घाला अथवा नाही घातलं पाणी तरीसुद्धा चालेल. अगदी बटाट्याच्या आपल्या ह्याच्यामध्येच हा गोळा मळून तयार होईल. जर तुम्हाला लागलंच तर पाणी घाला. गोळा मळून आपला छान असा तयार झालेला आहे. थोडंसं तेल लावून घ्या गोळ्याला आणि अशा पद्धतीचे मी 2 गोळे तयार केलेले आहेत. या ठिकाणी पाहू शकताय तुम्ही, 2 गोळे तयार केलेले आहेत. आणि हा गोळा आपल्याला आता आपल्या पोळपाटावरती ज्या पद्धतीने आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने आपल्याला हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. लाटून घेताना मात्र हा गोळा आपल्याला जरासा जाडच ठेवायचा आहे. ज्या पद्धतीचा आपली एखादी वडी किंवा कोथिंबीर वडी किंवा पॅटीस आपण कसं म्हणतो त्या पद्धतीचं जरासं जाडच हा ठेवायचा आहे. एकदम पातळ चपातीवाणी आपल्याला हे करायचं नाही.
अशा पद्धतीचा आपल्याला जाडच हा गोळा लाटून घेतलेला आहे. तर याच्या आता आपण वड्या पाडून घ्यायच्या आहेत. हे कडेचे जे आहे तर ते आपण कट करून टाकूया आणि याचे चौकोन असा आकार करून घ्यायचा आणि हे राहिलेलं पण आपल्या राहिलेल्या गोळ्यामध्ये हे मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीचा चौकोनी आकार करून घेऊन याच्या हव्या त्या आकाराच्या तुम्ही वड्या पाडू शकता. अशा पद्धतीने मी चौकोनी वड्या पाडलेल्या आहेत. तुम्ही त्रिकोणी, तुम्हाला जो हवा आहे आकार त्या आकाराच्या तुम्ही ह्या वड्या पाडू शकता. तर अशा पद्धतीने ह्या वड्या पाडून झालेल्या आहेत आणि व्यवस्थित अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. ही सर्व प्रोसेस होईपर्यंत मी तेल तापत ठेवलेलं होतं कढईमध्ये, तर ते तेल असं कडकडीत गरम झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आपण त्यातला एक थोडंसं टाकून बघितलं तर ते पूर्ण वरती आलेलं आहे, म्हणजे आपलं तेल असं कडकडीत असं गरम झालेलं आहे. कडकडीत तेल गरम झाल्यानंतर आता गॅस मीडियम टू लो करायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने दोन्ही बाजूने व्यवस्थित अशा लालसर होईपर्यंत आपल्याला या वड्या अगदी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला या वड्या अशा पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, अगदी सोनेरी रंग येईपर्यंत मी या वड्या तळून घेतलेल्या आहेत. नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन उपवासा दिवशी खूप कंटाळा आलेला असतो किंवा काय करावं उपवासाला ते सुचत नाही, तर ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची अशी रेसिपी आहे. तरी ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अर्थातच तुम्हाला आवडेल याची मी गॅरंटी देते, कारण ही रेसिपी आहेच अशी छान की खाताना एकदम कुरकुरीत अशा वड्या लागतात ह्या, एकदम जशा की कोथिंबीर वड्या आपण कशा खातो त्याच पद्धतीच्या चवीला अगदी सुपर अशा वड्या लागतात ह्या. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अगदी उपवासाच्या वड्या आहेत किंवा शाबूच्या वड्या आहेत असं कोणीही म्हणणार नाही, एकदम कुरकुरीत अशा वड्या लागतात ह्या. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवीन रेसिपीसोबत आपण पुन्हा भेटूयात. धन्यवाद.